चक्क यंदाची नवरात्र 9 नव्हे तर 10 दिवसांची असणार आहे. हा योग काही वर्षांनी एकदाच येतो आणि त्याला शुभ संकेत मानलं जातं का? चला पाहूया. दरवर्षीप्रमाणे यंदाही शारदीय नवरात्र मोठ्या भक्तिभावाने साजरी होणार आहे. मा दुर्गेच्या 9 रूपांची पूजा, उपवास, गरबा, घटस्थापना आणि शेवटी विजयादशमी ही परंपरा भारतभर पाळली जाते. पण 2025मध्ये शारदीय नवरात्र खास आहे ते तुम्हाला माहीत आहे का? कारण यावेळी नवरात्र 9 नव्हे तर 10 दिवसांची असणार आहे. 2025मध्ये नवरात्र 22 सप्टेंबरपासून सुरू होऊन 2 ऑक्टोबर रोजी समाप्त होईल, म्हणजेच पूर्ण 10 दिवस. हे विशेष का? कारण पंचांगानुसार यावर्षी तृतीया तिथी 2 दिवस चालणार आहे. यामुळे नवरात्र 9 दिवस नव्हे तर 10 दिवसांचा असणार आहे, जो की एक दुर्मिळ योग आहे. शास्त्रानुसार तिथी वाढणे हे शुभ मानले जाते, तर कमी होणे हे अशुभ समजलं जातं. यंदा तृतीया वाढल्याने हा एक शुभ संकेत मानला जातो. ज्योतिषशास्त्र सांगतं की अशा योगामुळे देशात आणि समाजात समृद्धी, शांती आणि सकारात्मकता वाढते. ही नवरात्र केवळ धार्मिक नाही तर आध्यात्मिक उन्नतीसाठी सुद्धा उत्तम मानली जात आहे. या 10 दिवसांच्या नवरात्रीमध्ये भक्तांना आई दुर्गेची भक्ती करण्याची अधिक वेळ मिळतो. संपूर्ण 10 दिवस देवीची सेवा, उपासना, जप, पूजा हे अधिक श्रद्धेने करता येईल. 10व्या दिवशी सुद्धा आईचे आशीर्वाद मिळण्याची संधी आहे. 1 ऑक्टोबर रोजी महानवमी या दिवशी मा दुर्गेचं शेवटचं रूप सिद्धिदात्री पूजलं जातं. या दिवशी भाविक कन्यापूजन, भंडारा आणि हवन यांसारखे शुभकार्य करतात. यंदाची 10 दिवसाची नवरात्र भक्तांसाठी एक शक्ती मिळवण्याची संधी आहे. प्रत्येक दिवस देवीच्या एका रूपाला समर्पित आहे आणि यंदा अधिक काळ मिळाल्यामुळे भक्ती अधिक गहीर होऊ शकते. यावेळी तुमचं मन शांत ठेवा, देवीच्या चरणी ध्यान करा आणि आपल्या आयुष्याला सकारात्मकता आणा. मित्रांनो, ही होती माहिती 2025च्या 10 दिवसांच्या शारदीय नवरात्रीबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Marathi Chaitanya यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.